मराठा समाजाला संपूर्ण आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम होत आहेत. धाराशिव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये तालुक्यातील मराठा समाज बांधवांनी मनोज जरांगे यांना पाठिंबा म्हणून मराठा बांधवांनी विविध प्रकारचे खेळ करून उपोषणाला पाठिंबा दिला आहे. लंगडी, खो खो, कबड्डी, सुरपाट्या असा खेळ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रस्ता रोको करून दोन दिवस झाले सुरू आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय उठणार नाही असंही उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे.
मी तर मला झोपावंच लागतं. मी जर फिरलो का दिवसभर दोन अडीच तीन वाजता, मला तासभर झोपल्याशिवाय पर्याय नाही, कमरच काम करीत. आता दहा अकरा वाजता चालते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.